बाबा थंडी, तुम्हाला जराशी पण थंडी सहन होत नाही. तुझ्या बघ, तुला म्हणलं अंडरवेल धुवू नको, वाळणार नाही. ती ओली अंडरवेल घालावं लागली, त्याच्यामुळे आणखी गोट्या माझ्या खारका झाल्यासारख्या वाटायल्यात मला. नाही तर काय,
तुमच्या चड्ड्यांना बुरशी लागली, धुवावं तर लागणारच ना त्यांना.
या डोना ये. वहिनी, विंटर ग्लो आला वाटतं चेहऱ्यावर. वॅसलीन लय लावायलात काय की तुम्ही? <laughs> सोबत वहिनी होत्या म्हणून शिव्या नाही दिला भाड्या, नाही तर तू चपला खायचे कामं करायला.
चुकलं मोदी यांना.
तुझा ठोंगणाचं जे छिद्र आहे ना, त्याच्यात एरंडेल तेल टाकायला, समजलं ना? <laughs> ये इकडे घाल तुझे. चला वहिनी चला, गाडी बोलवली तुमच्यासाठी.
मला मुतायला आलंय हो.
पुढे जाऊन रस्त्याच्या कडेला थांबूया.
मोदी यांना चुकलो, तुम्हीच भारी आहे तर मी तुम्हाला सांगतो ना.
त्यात आम्ही आज भाडखाऊ. आला आता. ये डोना इकडे जरा उन्हात बस, थंडी कमी लागेल तुला. तसंही तुझ्या अंगात गरमी भरपूर वाढलेली आहे म्हणा, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
सॉरी की मोदी यांना यार, परत परत तेच लावलेलं आहे.
अरे बास की भाड्या, मजाक करतो मी तुझ्यासोबत.
अरे कसला मजाक राव, इथं आधीच थंडीनं फाटली माझी आणि तुम्ही आणखी फाडायले तर. मन भागत यावनत माझ्या नानिनी.
वहिनी आवाज चांगला आहे तुमचा.
हा, रात्री आणखी भारी काढते आवाज ती.
हा बघ डोना, इकडं महाराष्ट्रात थंडीला वाढलेली. तुला सांगतो, थंडीपासून वाचण्यासाठी रोज संध्याकाळी शेकोटीपासून बसत जाय. हात मोजे, स्वेटर वेटर सगळं घालून रेडी होत जाय, समजलं ना? दोन दोन ब्लँकेट वापरावं लागतील, एवढे बेकार थंडी पडलेली इथं. आणि सगळ्यात मोठा उपाय, जास्त थंडी वाजली तर झिंगाटावर डान्स कर. चल आणखी सांगतो पुढं.
अरे मोदी यांना मला काय गरज नाही एवढी.
हा वाड्या मोठा रजनीकांत ना तो. या बसावाय नाही इथं. अरे तू काय आला तू मध्ये मायला जळ तुकडा. समजलं ना तुला मी काय सांगितलं ते? नाही तर ढोंगणाला तवा बांधून देतो तुला मी.
अहो मोदी यांना मला येऊ पाहायची गरज नाही, माझ्याकडे Meloni आहे, संध्याकाळी बराबर माझं होऊन जाते व्यवस्था गरमीची. तुम्हाला काय सांग.
असला असलेल माझ्यासमोर बोल नको.
मोदी यांना शिलाजीत भेटेल का कुठं?
वाटलंच मला. भाड्या रोज सकाळी व्यायाम करत जा, नीट होशील जरा. वहिनी सांगा समजून याला.
अहो त्याच्यामुळे नाही हो मोदी यांना, शिलाजीमुळे बॉडी गरम राहते त्याच्यामुळे म्हणालो.
<laughs> भाड खाओ, लय चाबरा रे तू, मला दुसरंच भलतं काय वाटलं.
मोदी यांना तुम्ही पण लय आगाव आहेत.
<laughs>